शहरातील गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत आहे. भर दुपारी दुचाकीस्वार युवकाला चाकूचा धाक दाखवीत लुटल्याची घटना आठवडी बाजार परिसरात घडली. त्यानंतर युवकाने अवधूतवाडी पोलिसात धाव घेऊन अज्ञात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. आठवडी बाजार परिसरात वाईन शॉप पुढे उभ्या असलेल्या योगेश अशोक पखाले राहणार डांगरगाव तालुका घाटंजी या युवकाला शनिवारी दुपारी दोन वाजता अज्ञात दोघांनी लिफ्ट मागून गोदनी रोडवर नेले. तेथून चाकूचा धाक दाखवून त्याला भामराजा परिसरात नेले. तेथे त्याच्या जवळील मोबाईल व रोख दुचाकी असा शहात्तर हजाराचा ऐवज लुटला. भर दुपारी घडलेल्या या घटनेची तक्रार तीस मार्च रोजी अवधूतवाडी पोलिसांनी दाखल करून घेतली. या गुन्ह्यात पुढील तपासाची तसदी मात्र पोलिसांकडून घेण्यात आली नाही. दरम्यान एकतीस मार्च रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास भोसा परिसरात युवकाला चाकूच्या धाकावर दुचाकीवर बसवून घाटंजी मार्गावरील स्मशानभूमीत नेण्यात आले. तिथे त्याच्या खिशातील रोख दोन हजार सहाशे रुपये हिसकावून घेतल्याची दुसरी घटना पुढे आली. या प्रकरणी प्रमोद चिखलकर यांच्या तक्रारीवरून अवधूतवाडी पोलिसांनी कलम तीनशे नऊ तीन भारतीय न्याय संहितेनुसार दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय.